नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत आपल्याला सी आय पी म्हणजे class improvement plan आपल्याला काय करायचा आहे, तयार करायचा आहे. आता यापूर्वी आपण जे दोन तीन जे व्हिडिओ आहे ते पाहिले आहेत इंग्रजीचे, गणिताचे, आणि आज आपण व्हिडिओ पाहणार आहे मराठी विषयाचा class improvement plan तयार करणे. आता मित्रांनो, class improvement plan काय आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, आता यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, बघा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार class improvement plan आपल्याला प्रत्येक शिक्षकाला तयार करायचा आहे. म्हणजे बघा, वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकंदर शैक्षणिक प्रगतीसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी तयार केलेली एक संपूर्ण योजना आहे. ही योजना शिक्षक, पालक, विद्यार्थी, शाळा प्रशासन यांच्या सहकार्याने केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजानुसार अध्यापन पद्धतीमध्ये सुधारणा करणे, त्यांना व्यक्तिगतरित्या मदत करणे आणि वर्गाची एकूण शैक्षणिक कामगिरी उंचावणे. हा एक क्लास इम्प्रूव्हमेंट प्लॅनचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आता class improvement plan तयार करायचा आहे, कसा तयार करायचा, या अंतर्गत कोणते ठळक बाबी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे हे आपण इथे जाणून घेणार आहे. यामध्ये वर्गाची सध्याची पा पहिला मुद्दा आहे वर्गाची सध्याची स्थिती जाणून घ्यायची आपल्याला, विद्यार्थ्यांच्या सध्याच्या शैक्षणिक पातळीचे मूल्यांकन करायचे आहे. सर्व विद्यार्थी सर्व विषयामध्ये विद्यार्थ्याचे गुण, उपस्थिती, सहभाग, वर्तन यांचे आपल्याला विश्लेषण करायचे आहे. विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या विषयात किंवा घटकात कमकुवतपणा आहे हे शोधून काढायचे आहे. त्यानंतर <clears throat> उद्दिष्ट निर्धारण दोन नंबरचा मुद्दा आहे. म्हणजे कोणकोणते मुद्दे लक्षात घ्यायचे. बघा, शैक्षणिक <clears throat> शैक्षणिक वर्षाच्या शेवटी काय साध्य करायचे आहे हे ठरवणे. उदाहरण, गणितातील मूलभूत संकल्पना ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना आत्मसात व्हाव्यात, वाचन व लेखन कौशल्यात नव्वद टक्के सुधारणा व्हावी, संख्याज्ञान व विज्ञानातील प्रयोग कौशल्य वाढवणे. आता हे जे बाबी आहेत ह्या सर्वच वर्गांना आपल्याला काय करायचे आहे, लक्षात लक्षात घ्यायचे आहे. आता समोरचा मुद्दा बघूया आपण, विद्यार्थ्यांची गटवारी. बघा, महत्त्वाचा मुद्दा आहे, विद्यार्थ्यांची शैक्षणिक पातळी, गती, शैली लक्षात घेऊन गटात विभागणी करणे. पहा, कोणते कोणते गट कशा प्रकारे तयार करायचे, उच्च प्रगतशील गट, मध्यम प्रगतशील गट, मागं पडलेले विशेष लक्ष हवे असलेले विद्यार्थी, अशा प्रकारे आपल्याला गटात विभागणी करायची आहे. आता बघा, आपण class improvement plan तयार केल्यानंतर आपल्याला सर्वच जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे आपल्याला काय करायचे, ते प्रगती, सध्याची स्थिती लक्षात आणून घ्यायची आहे. आणि यामध्ये तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला सारख्याच प्रकारे ट्रीटमेंट देऊ शकत नाही. तर जे उच्च प्रगतशील विद्यार्थी यांना तुम्हाला वेगळं अध्यापन कार्य करायचे आहे, मध्यम प्रगतशील विद्यार्थी त्यांना वेगळं अध्यापन कार्य करायचं आहे आणि मागे असलेले विद्यार्थी यांना वेगळं अध्यापन कार्य करायचं आहे.
बघा, अध्यापनाची चौथा मुद्दा आहे अध्यापनाची सुधारित योजना तयार करणे. मागे पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग, अतिरिक्त सराव, हुशार विद्यार्थ्यांसाठी नवीन पद्धतीचा वापर, कृती आधारित शिक्षण, प्रयोग, चर्चा, प्रकल्प इत्यादी. आणि पाचवा जो मुद्दा आहे तो बघा, पालक व समुदाय. म्हणजे हे मुद्दे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. पालक सभा घेऊन त्यांच्या मुलांच्या प्रगतीविषयी माहिती देणे, पालकाकडून सहकार्य मिळवणे, विशेषतः गृहपाठ, नियमित उपस्थिती, स्थानिक समुदायाचा अभ्यासक्रमात समावेश. बघा, आता ज्या स्थानिक जे समुदाय आहेत आपण याला पालकालासुद्धा या आपल्या अभ्यासक्रमामध्ये सहभागी करू शकतो, त्यांना शिकवायला लावू शकतो. अशा प्रकारे आपल्याला इथे काय करायचं आहे, त्यांचा सहभाग घ्यायचा आहे. सतत मूल्यांकन आणि पुनरावलोकन, दर महिन्याला मूल्यांकन चाचणी घेणे, प्रगती अहवाल तयार करणे. अशा प्रकारे आपल्याला जे पाच सहा मुद्दे तयार जे या विषयावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला class improvement plan तयार करताना या मुद्द्याचा समावेश करूनच क्लास इम्प्रूव्हमेंट म्हणजे इम्प्रूव्हमेंट तयार करायचा आहे. बघा, आता इथे कशा प्रकारे आपल्याला class improvement plan तयार करायचा आहे हे आपण इथे पाहणारच आहे. तर चला जाणून घेऊया प्रत्यक्ष तयार केलेला एक पाठ पाहू, क्षेत्रानुसार कशा प्रकारे तयार केलेला आहे. म्हणजे तुम्हाला कसं आयडिया येऊन जाईल की तुम्ही या प्रकारे आपल्याला करायचं आहे. बघा, आता मी इथे इथे सेव्ह करून ठेवलेला आहे तयार केलेला. तुम्हाला जर याचे समजा स्क्रीनशॉट पाहिजे असेल किंवा फोटो पाहिजे असेल तर मला तुम्ही फोन करू शकता. बघा, इथे class improvement plan इथे तयार केलेला आहे, नाव दिलं आहे आणि इथं काय घेतलं आहे बघा, अनुक्रमांक वर्ग. बा यापूर्वी तुम्ही जे व्हिडिओ पाहिले त्याचा ढाचा आणि याचा ढाचा सेम टू सेम आहे, फक्त जे अंदरची जी माहिती आहे त्यामध्ये थोडा बदल झाला आहे. बघा, अनुक्रमांक वर्ग, विद्यार्थ्याचे नाव, विषय, क्षेत्र, सध्याची स्थिती, उद्दिष्टे, उपाययोजना, संसाधने, शैक्षणिक साहित्य, सुलभक, मापन, मूल्यमापन, कारवाई आणि निष्कर्ष अशा प्रकारे मुद्दे आहे. आता एक एक मुद्द्याचा आपण काय करू, इथे अभ्यास करू. बघा, वर्ग चौथा, श्रेया तागडे, मराठी वाचन. आता तिची सध्याची स्थिती काय आहे? आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे मी कुठून घेतलं? आपल्याला निपुण महाराष्ट्र अंतर्गत किंवा निपुण भारत अंतर्गत जे परिपत्रक आले होते, शासन निर्णय आले होते, त्याच्यातील स्तर म्हणजे आमच्या इथे किंवा तुमच्या इथे आले असेल, विशेष म्हणजे तज्ज्ञ मार्गदर्शक आले किंवा अधिकारी वर्ग आले, त्यांनी जो तुमचा स्तर निश्चित केला त्यानुसारच मी ह्या class improvement plan तयार केलेला आहे. बघा, आता या वाचन क्षेत्रामध्ये माझी ही विद्यार्थिनी आहे श्रेया तागडे, सध्याच्या स्थितीमध्ये या गटात आहे. बघा, या स्तरामध्ये आहे. वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी उच्चार ओळखत नाही. मग आता मला अंतिम स्तर कोणता गाठायचा? बघा, वर्ग दुसरीसाठी आहे, ह्या वर्ग दुसरीसाठी आहे. अंतिम प्रत्येक वर्गाचं वेगवेगळे येणार आहे. बघा, प्रत्येक वर्गाचं वेगवेगळे येणार आहे, कारण की दुसऱ्या वर्गाला जे स्तर निश्चिती आहे ते वेगळी आहे आणि तीन चार पाचला जे स्तर निश्चिती वेगळी आहे, त्यानुसार येणार आहे ते. बघा, उपाययोजना काय केली मग, अपरिचित मला हां बघा इथे उद्दिष्ट काय माझं, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने वाचता येणे, हे माझं अंतिम उद्दिष्ट आहे. मला इथपर्यंत त्या विद्यार्थिनीला न्यायचं आहे. आणि मी उपाययोजना काय केला आहे, प्रथम काय केला, कृती आराखडा तयार करणे. बघा आता इथे तुम्हाला कृती आराखडा तयार करावा लागणारच आहे प्रत्येक विद्यार्थ्याचा. आता इथे कसं माहीत आहे, इथे आपल्याला हा class improvement plan म्हणजे एक तुमची कशी ब्लू प्रिंट राहते, संविधान तक्त्यासारखा आहे, याच्यामध्ये जास्त वर्णन राहणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही क्ला कृती आराखडा तयार कराल त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं इथे वर्णन राहणार आहे आणि त्याला काय मार्गदर्शन करायचं आहे, कशा प्रकारे तुम्हाला शिकवायचं आहे, सर्व काही तिथे त्या कृती आराखड्यामध्ये लिहिलं जातं. इथे संक्षिप्त स्वरूपात आहे. कृती आराखडा तयार करणे, तसेच उपचारात्मक अध्यापन करणे, वैयक्तिक मार्गदर्शन करणे, पूरक वाचन साहित्य निर्मिती वापर आणि साधने. बघा कृती पुस्तक, मराठी साहित्यपेटी. आता काही याच्याकरता मी कृती पुस्तक तयार केलेले आहे. निपुण महाराष्ट्राअंतर्गत गणित आणि मराठीचे कृती पुस्तक तयार केलेले आहे प्रत्येक स्तरानुसार. ज्यांना आवश्यकता पडेल त्यांनी संपर्क साधू शकता. सुलभ वर्ग शिक्षक आहे इथे. मापनमध्ये साप्ताहिक चाचणी, स्तर निश्चिती आणि तीन महिने हा कालावधी असणार आहे. शेवटी निष्कर्ष आहे. आता तुम्ही यांना उपचारात्मक अध्यापन करत आहे, शिकवत आहे, त्यानंतर विद्यार्थ्यांचा तीन महिन्याचा जरी कालावधी असेल तर विद्यार्थी काही काही विद्यार्थी पंधरा दिवसातच ग्र म्हणजे त्या दिलेल्या स्तरापर्यंत पोहोचू शकतात. काही एक महिना लागेल, काहीला दोन महिने लागेल, काहींना तीन महिने लागेल. म्हणजे तुम्हाला जेव्हा त्यामध्ये प्रगती दिसून आली आहे तेव्हा निष्कर्षमध्ये आपल्याला काय करायची, नोंद करायची आहे. आता बघा वर्ग तिसरी दुसरीतला एक विद्यार्थी घेतला, वर्ग दुसरीतला दुसरा विद्यार्थी बघा, त्याची इथे स्थिती जाणून घेऊया. वाचनमध्ये तो या परिचित मजकुरातील दोन ते तीन म्हणजे पहा वरच्या विद्यार्थ्यांचा स्तर वेगळा, ह्या विद्या विद्यार्थ्याचा स्तर वेगळा, वेगवेगळे आहेत. परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य वाचतो आणि अंतिम उद्दिष्ट जे आहे ते वरच्याप्रमाणेच आहे. मला प पहिल्या मुलीला जे दुसऱ्या वर्गाचं उद्दिष्ट होतं ते या विद्यार्थ्याला आहे, अंतिम उद्दिष्ट सारखंच राहणार आहे बघा. आणि उपाययोजना स वगैरे सर्व काही मी त्यांच्या प्रकारेच घेतला आहे. म्हणजे वरील विद्यार्थ्याला ज्या प्रकारे उपाययोजना केल्या आहे त्या उपाययोजना या विद्यार्थ्याला करा. आता हिमांशी मरोडे हे पोरगी निपुण झालेली आहे. ही पोरगी म्हणजे आपण जे गट तयार करणार आहे ना, हुशार, मध्यम किंवा जे अति म्हणजे ज्यांना विशेष लक्ष देण्याची गरज असे, तर हे हिमांशी मुरोडे ही पोरगी हुशार आहे, तिला ती निपुण आहे या आपलं अध्ययन स्तरमध्ये. तर या विद्यार्थ्यांचा जो सध्याची स्थिती आहे हे अंतिम स्तरामध्ये पोहोचलेली आहे आणि उद्दिष्टही अंतिम स्तराचे आहे. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना मी जास्त काही इथे लिहिलेलं नाही. आता मला एक प्रश्न प पडेल, आता हिमांशी मुरोडे या हुशार मुलगी आहेत, मग तुम्ही इथे काहीच म्हणजे केलेलं नाही आहे याविषयी उपाययोजना, तर या विद्यार्थ्याकरता आपल्याला स्पेशल ट्रीटमेंट द्यायची आहे यांना. आता मी याच्यापूर्वी जी प्रस्तावना सांगितली त्यामध्ये उल्लेख केला आहे की यांना विशेष म्हणजे आपल्याला म्हणजे कसं ज्याची भूक जेवढी आहे, बघा इथे ज्याची भूक जेवढी आहे त्याला तेवढं आपल्याला खाद्य पुरवायचं आहे. म्हणजे या विद्यार्थीला अतिरिक्त अभ्यासाची आवश्यकता आहे, विशेष अभ्यासाची आवश्यकता आहे. तिने जो या दुसऱ्या वर्गासाठी ठरवून दिलेला अभ्यासक्रम हा पूर्ण केलेला आहे, त्या वर गेलेली आहे ती, तर या विद्यार्थिनीला आपल्याला स्पेशल अशी ट्रीटमेंट द्यावी लागेल. बघा आता समोरच्या वर्गाचा पाहू, यामध्येच बघा वाचनमध्ये समोरच्या वर्गाचा इथे आपण पाहणार आहे. इथे बघा बाकीचे इथे दिलेले आहे बघा वाचनमध्ये. हे बघा आता इथे वर्ग चेंज झाला आहे. वर्ग तिसरी वर्ग तिसरी निधी वागदरे ही मुलगी आहे, मराठी आहे, लेखन आहे, सध्याची स्थिती. आता तिसऱ्या वर्गात तीन ते पाचपासून वेगळे स्तर आहेत. बा क्षेत्र मी लेखन घेतलं आहे, आता याचे स्तर वेगळे आहे. आता लेखन वाचन एकत्रच पाहू आपण. चार ते पाच सोपे शब्द श्रुतलेखन, सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेली दोन ते तीन वाक्य आकलनासह पाहतो. श्रुतलेखन करता सहा ते आठ शब्द व जोडाक्षरायुक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह लिहितो. कृती आराखडा तयार करणे म्हणजे उपाययोजनानंतर कृती आराखडा तयार करणे, जादा वर्ग आयोजन, उपचारात्मक अध्यापन हे सर्व सारखंच दिलेलं आहे बघा. आता वर्ग चौथ्याकरता बघा तमन्ना तागडे, तमन्ना तागडे ही पोरगी बघा लेखनमध्ये निपुण आहे, लेखनमध्ये निपुण आहे. म्हणजे जो तिची आताची सद्यस्थिती आहे श्रुतलेखनाकरता सहा ते आठ शब्द व जोडाक्षरयुक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हासह आकलनासह लिहितो. आणि जे अंतिम ध्येय आहे ते वरीलप्रमाणेच आहे, तिने ते गाठलेलं आहे. हे दोन्ही विद्यार्थी इथे हे आहे. याच्याकरता मला विशेष जो कृती आराखडा आहे, मी जे कृती आराखडा तयार करणार आहे, कृती आराखडा हा अप्रगत विद्यार्थ्यासाठी तयार करण्यात येतो असं चुकीचं आहे. जे हुशार विद्यार्थी आहे त्याच्यासाठी सुद्धा वेगळा आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. हां, आता मी इथे फक्त त्याचा क्लास इम्प्रूव्हमेंट प्लॅनमध्ये सध्याची स्थिती काय हे वर्णन केली. आता हे पोरं कसे वरच्या स्तरावर गेलेले आहेत, यांच्याकरता मला स्पेशल ट्रीटमेंट द्यायला लागणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण तयार करू शकतो वाचन अंतर्गत, लेखन अंतर्गत. आता इथे आपण वाचन पाहिलं आणि लेखन पाहिलं, म्हणजे हे जे कृती आराखडे आहेत बघा, म्हणजे अनेक शिक्षकांना फोन करतात का सर तुम्ही तयार केलेले कृती आराखड्याची पी डी एफ पाठवा. आता बघा मी माझ्या वर्गातल्या विद्यार्थ्यासाठी जे तंत्र वापरलेले आहे, जे स्तर वापरलेले आहे ते प्रत्येक वर्गाच्या तुमच्या विद्यार्थ्यांना लागूच पडेल असे नाही आहे, कारण की तुमची वर्गातल्या जो स्तर निश्चित केली आहे त्यानुसार आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे मी तयार केलेलं फक्त हे कसं एक आधार आहे, याच्यानुसार तुम्हाला तयार करायचं आहे. पण तरी तुम्हाला समजा जर लागलेत तर मी तुम्हाला हे वाचन लेखन अंतर्गत जे काही आहेत ते तुम्हाला मी इथे पुरवणार आहे. बघा आपण वाचन पाहिलं, आता लेखनचंही पाहिलं याच्या पहिले बघा, हे बघा पहिले पहिले वाचन पाहिलं, हां वाचनाअंतर्गत हे मुद्दे घेतलेले आहेत आणि लेखन अंतर्गत बघा इथे हे अशा प्रकारे मुद्दे घेतलेले आहेत. सर्व ढाचा जो सारखाच आहे. आणि इथे कसं आता माझ्या इथे कमी विद्यार्थी आहे म्हणून काय केलं मी सलग घेतले. तुम्ही काय करता प्रत्येक वर्गाचा विषयानुसार घेऊ शकता, पण मराठी हां मग गणित पूर्ण तुम्ही असं एकत्र न करता अलग अलगसुद्धा घेऊ शकता. तुम्ही तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. फक्त एवढेच की अनेक जणांचे मला मेसेज फोन आले की सर तुम्ही कृती आराखडा आपला Class improvement plan तयार केला का? मग त्यांना एक आधार मिळावा आणि त्यांना तयार करता यावा म्हणून एक छोटासा प्रयत्न आहे. तर नक्कीच मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्ही लाभ घ्या आणि नक्कीच यानुसार आपल्याला Class improvement plan तयार करायचे आहेत. आपल्याला नक्की व्हिडिओ आवडला असेल, हा आवडलेला व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.